आज आपण मुळाक्षरांचा एक खेळ खेळणार आहोत. आपल्या आजच्या कृतीचं नाव आहे झाड सजवा. हा खेळ खेळत असताना वर्गामध्ये विद्यार्थ्यांचे दोन गट करायचे आहे आणि दोन्ही गटांकडे मुळाक्षर कार्डांचा संच द्यायचा आहे आपल्याला आणि जमिनीवर किंवा आपल्या छोट्या फलकावर खडूने झाड काढायचं आहे आणि शिक्षक जे अक्षर मुळाक्षर कार्डामधील विद्यार्थ्यांना सांगतील ते दोन्ही गटातील विद्यार्थ्यांनी शोधून दोन्ही ज्याच्या त्याच्या झाडामध्ये नेऊन ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा खेळ खेळायचा आहे. समजा जर शिक्षकांनी अक्षर दिलं प, तर दोन्ही गटातील विद्यार्थ्यांनी त्यांच्या मुळाक्षर कार्ड संचातील प शोधायचा आणि पटकन नेऊन ठेवायचा. असं करत करत ज्याच्या झाडामध्ये अचूक अक्षरे जास्तीत जास्त जातील तो गट विजयी होणार आहे. तर ती कृती कशी करायची हे आता आपण इथे बघणार आहोत. छ, ड, भ, the, the, न, क, ई, म, उ, अतिशय छान पद्धतीने अचूक मुळाक्षरे ओळखलेली आहेत. अशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त अक्षरांचा सराव या पद्धतीने घेऊ शकतो. झाडामधील जी अक्षरे ठेवलेली आहेत ती आपल्याला विद्यार्थ्यांकडून पुन्हा लिहूनही घ्यायची आहेत.